येती.
किती छान हवामान आहे. चला चला जाऊया. मलकाचे शिखर आम्ही येतोय.
आता तिथे जाणं सुरक्षित नाही.
माझे सॅटेलाइट वेदर रिपोर्ट सांगतायत की आजचा दिवस गिर्यारोहणासाठी योग्य आहे.
शेर्पा, चल निघूया.
जर ते असं म्हणतायत तर जाणं सुरक्षित नाहीये. का? हवामान तर एकदम परफेक्ट आहे. थांब, म्हणजे त्यांना म्हणायचंय की येती आपल्यावर हल्ला करू शकतो? हा,
येतीसारखी कोणतीही गोष्ट अस्तित्वातच नाही.
त्याचं नाव घेऊ नका, शांत रहा.
माझा विश्वासच बसत नाही. हिमस्खलन होतंय. हवामान इतके अचानकपणे बदललं. तो इथे आलेला, तो इथे आलेला. हो, पण कुठे? कुठे? दरीच्या पलीकडे.
पण कोण आलेले? येती आलेले.
म्हणजे तुम्ही त्याला पाहिलं? त्याच्या पावलाचे ठसे दरी पलीकडे पसरलेले आहेत.
चला जाऊया. हे खरं असल्यास न्यूज चॅनल्स आणि इंटरनेटवर आपलीच चर्चा असेल. थांबा, तिकडे जाऊ नका. येती म्हणजे दुर्दैव.
अरे चला, पावलांचे ठसे कुठे ते आम्हाला दाखवा.
चल मुल्ला.
हे तर प्रचंड मोठं आहे.
हे अस्वल किंवा इतर कोणत्याही माहितीत असलेल्या प्राण्यांपेक्षा खूप मोठे आहे.
पावलांचे ठसे किती दूरपर्यंत जात आहेत. तू आम्हा दोघांचे या पावलांच्या ठशांसोबत फोटो काढू शकतोस का?
आम्ही तुला चांगले पैसे देऊ.
अजिबात नाही. प्लीज इथून लवकर चला. तो कुठे गेला?
एवढा मोठा प्राणी असा हवेत नाहीसा कसा झाला?
आज या महिन्यातील चौथे वादळ होते. वादळ, हिमस्खलन हे वारंवार चालू आहेत आणि त्यांची तीव्रता वाढत आहे.
आज या महिन्यातील चौथे वादळ होते. वादळ, हिमस्खलन हे वारंवार चालू आहे.
ही वादळे येटीमुळे येत नाहीत, तर आपण मानव निसर्गाशी ज्या पद्धतीने वागतो त्यामुळे येतात. माउंट एव्हरेस्ट आणि इतर सर्व शिखरांना कचरा कुंडीत रूपांतरित करणारे आपणच आहोत. आपण या पृथ्वी तलावर जे काही करतो ते या निसर्गाचा नाश करण्यासाठीच. येते सगळं भयंकर आहे. आपण काय करावं कधी कधी कळत नाही. खरोखर.
आजोबा, ही सर्व वादळे यतीमुळेच येतात का बोला?
लपका, यटीला खरं तर आपली मदत करायची आहे, पण आपण मानवच निसर्गाचा समतोल बिघडवत आहोत. कळलं तुला?
मग गावकऱ्यांना तो दुर्दैवी का वाटतो आजोबा?
कारण जेव्हा निसर्गाची खूप हानी होते तेव्हा आपल्याला सावध करण्यासाठी येटी प्रकट होतो. पण माणसांना आपल्या चुकांची जबाबदारी कधीच घ्यायची नसते. आपण नेहमीच दुसऱ्याला दोष देत असतो.
आजोबा, तुम्ही यतीला ओळखता का?
हम्म. अनेक वर्षांपूर्वी माझे गुरु मला त्याच्याकडे घेऊन गेले होते. येटी, हिमालयाचा रक्षक. लपका, या पृथ्वीच्या पलीकडे अशा काही शक्ती आहेत ज्या पृथ्वीचा समतोल राखतात. पर्वतांसाठीची ही शक्ती एका क्रिस्टलमध्ये सामावलेली आहे. तो क्रिस्टल माझ्या गुरूंनी मला दिला होता, एक पवित्र विधी करण्यासाठी.
आजोबा, क्रिस्टल कुठे आहे?
टेन्झिन, टेन्झिन, कुठे आहेस तू?
त्याची पुनर्रचना करणे तुझ्यावर अवलंबून आहे. येती तुला नक्कीच मदत करेल. जेव्हा वेळ येईल तेव्हा येती तुझ्याकडे येईल.
टेन्झिन, टेन्झिन, अरे आहेस कुठे?
Crystal! Crystal!
मी तो क्रिस्टल हरवला.
पण तुमच्या गुरूंनी तो क्रिस्टल यतीला न देता तुम्हाला का दिला असेल आजोबा?
शतकानुशतके मानवांनी निसर्गाचा इतका गैरवापर केला आहे की आता केवळ आपल्याद्वारे केलेले विधीच क्रिस्टलची पुनर्रचना करू शकतात. आपल्याला तो शोधावा लागेल लपका.
आपण गावकऱ्यांची मदत घेऊ शकतो ना? त्यांना यतीबद्दल सांगायला नको का?
तशी वेळ अजून तरी आलेली नाही. पण येती आज आपल्याकडे आला होता. तो आपल्याला बोलावतोय. लपका, तू माझ्याबरोबर येशील का?
हो, नक्कीच आजोबा, मी नक्कीच येईन. आह!
लपका, वेळ आली आहे. निसर्ग नष्ट होण्याच्या उंबरठ्यावर आहे. काहीही करून आपल्याला क्रिस्टल शोधावाच लागेल.
पण कसं शोधायचं?
पंचमहाभूतांच्या मदतीने पवित्र नकाशाचा शोध घेऊन. हा एक लांब धोकादायक प्रवास आहे आणि केवळ लायक व्यक्तीच यात यशस्वी होऊ शकतात.
लायक?
चांगले मन आणि उद्देशाशी बांधिलकी असलेले. लपका, मी आता म्हातारा झालोय. भविष्य तुझ्यासारख्याच नवीन पिढीचं आहे. तर यतीला वाटतं की तू सुद्धा या प्रवासात सामील व्हावंस.
म्हणजे तुम्ही माझ्याशिवाय जाण्याचा विचार करत होता? मग मला राग आला असता आजोबा, कारण आपण एक टीम आहोत, बरोबर?
आजोबा, पण आपण यातून कसं जायचं? ओ
तुला मनापासून निसर्गाची मदत करायची आहे ना? ही हवा तुझं मन जाणण्याचा प्रयत्न करते. इच्छा माग. निसर्गाचा समतोल पुनर्संचयित करण्यासाठी तू मनापासून इच्छा माग. निसर्गाच्या वेदना समजून त्यांना तुझ्या मनातून बरं कर. लक्ष दे.
माझी माझी इच्छा आहे की तुम्ही बरे व्हावे. निसर्ग देवता, आम्हाला माफ करा. आम्ही मानव माफी मागतो. तुम्ही बरे व्हावे अशी माझी इच्छा आहे.
लपका, तुला ते घागरीतलं पाणी घेऊन आगीत ओतावं लागेल, मगच आपण इथून जाऊ शकतो.
आजोबा, मी या आगीतून कशी बाहेर पडू?
ही आगच पृथ्वी मातेला जाणवणारी वेदना आहे. फक्त खरं प्रेम ती बरी करू शकते. या आगीच्या महासागरात उडी मार आणि जर तुझ्या मनात निसर्गाबद्दल खरं प्रेम असेल तर आग तुला दुखावणार नाही.
मी निसर्ग देवतेवर का बरं प्रेम नाही करणार? आम्हाला जे काही मिळाले ते तुमच्याकडूनच. तुम्ही मला खूप प्रिय आहात. मला माहित आहे की तुम्ही पण माझ्यावर प्रेम करता. आता कुठे जायचं आजोबा?
येती म्हणतोय की हे तुला स्वतःला शोधून काढावं लागेल. आपल्याला धबधब्याच्या पुढे जाणं गरजेचं आहे.
जर आपण निसर्गाच्या कामात ढवळाढवळ करण्याऐवजी त्यांचे पालन केले असते तर यापैकी कोणतीही नैसर्गिक आपत्ती घडली नसती. पण मला दुसरा कोणताही मार्ग दिसत नसल्याने मी निसर्गाचे अनुसरण करेन आणि त्याच्यावर विश्वास ठेवेन.
आ, यू.
पवित्र क्रिस्टलपर्यंत पोहोचण्याचा नकाशा. गावात परत जाऊन गावकऱ्यांची मदत मागण्याची वेळ आली आहे. येती बोलावतोय. आपल्याला क्रिस्टलचा शोध घ्यावा लागेल. एकदा का आपण ते परत स्थापित केले की सर्व काही शांत होईल.
यतीनेच हे संकट आपल्यावर आणलंय, कळलं तेन्झिन? आणि आम्ही त्याचं ऐकावं अशी तुमची इच्छा आहे?
जर आपण क्रिस्टलची पुनर्रचना केली नाही तर संपूर्ण पृथ्वीला त्रास होईल. माझ्या सोबत चला.
आम्हाला तुमचे उत्तर मिळाले आहे तेन्झिन. या प्रवासात तुमच्यासोबत कोणीही येणार नाही.
लपका, आपण पर्वतांमधील आपल्या प्रवासाची तयारी केली पाहिजे. आपल्याला क्रिस्टल नक्कीच सापडेल.
थांबा, तुमच्यासोबत मी पण येईन.
टेन्झिन, हा मूर्खपणा आहे. स्वतःचा बचाव करण्यासाठी पृथ्वी मातेला सोडणं हे स्वार्थी, विनाशकारी आणि मूर्खपणाचं आहे.
येती तुम्हाला मदत करू शकत नाही, त्याच्यामुळे तुम्हाला फक्त त्रासच होईल, कळलं?
नाही, येती आपला मित्र आहे.
आमच्यासाठी प्रार्थना करा. नंतर भेटू. तुम्हाला योग्य मार्ग दिसण्याची सद्बुद्धी मिळो.
आणि अशा प्रकारे टॅन्झिन, लपका, दोर्जे आणि मुन्ला यांनी क्रिस्टलचा शोध घेण्याचा आपला प्रवास सुरू केला. त्यांना तो सापडेल का हे आपल्याला माहीत नाही, परंतु आपल्याला माहीत असलेली गोष्ट म्हणजे जर निसर्गाचा नाश झाला तर मानवजातीचा नाश अटळ आहे.